नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असं आहे की आज आम्ही गावाला आलेलो आहोत आणि गावाला येण्याचं कारण म्हणजे आज आमच्या इथे आहे संत वामनभाऊ यांची पुण्यतिथी. तर तुम्हाला संत वामनभाऊ हे कुठे त्यांची समाधी आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर हे बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये एक गाव आहे चिंचोली. तर चिंचोली ह्या गावामध्ये संत वामनभाऊ महाराज यांची समाधी आहे. तर आपण त्या गावी आत्ता चाललेलो आहोत. आता इथून फक्त काय 2-3 किलोमीटर असेल चिंचोली हे गाव. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि संत वामनभाऊ महाराज यांच्या मूर्तीचं दर्शन तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेता येईल. जर तुम्ही येऊ शकत नसाल किंवा खूप दुरून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही वामनभाऊचं दर्शन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की घेऊ शकता. तर हे आजूबाजूला जे आहे ती शेती आहे, म्हणजे चिंचोली गावातल्या शेतकऱ्यांची ही जमीन आहे. तर हे ॲम्ब्युलन्स वगैरे सर्व नियोजन तिथे चालू आहे. पुण्यतिथी उद्या आहे, त्यामुळे आम्ही आजच दर्शन घेण्यासाठी तिथे चाललेलो आहोत, कारण उद्या खूपच गर्दी होते, म्हणजे लाखोने पब्लिक तिथे जमा होणार आहे. आणि हे जे तुम्हाला दिसतं हे आपरई म्हणून आहे. आपरई इथे एक देवीचं मंदिर आहे छोटंसं. असं म्हणतात की या देवीच्या मंदिराच्या खाली खूप काही सोनं वगैरे आहे, त्यामुळे तिथे कुठलंही काम केलं जात नाही. हे पहा, इथेच उद्या सर्व गाड्यांची पार्किंग इथे इथपर्यंत इथून खालीच असणार, इथून पुढे एंट्री नसणार आहे गाड्यांना. तर ते नियोजन आत्ता तिथे चालू आहे. म्हणजे इथून एक किलोमीटर तुम्हाला पायी चालत जावं लागणार आहे उद्या. आज काय म्हणजे मंदिरापर्यंत जाऊ शकतो, त्यामुळेच आम्ही आलेलो आहोत आज. हे पहा, हे पण जे पब्लिक आहे ते दर्शन वगैरे घेऊन परत चाललेलं आहे. तर खूप असं सांगण्यासारखं वामनभाऊबद्दल मित्रांनो की वामनभाऊ जे होते तर ते त्यांना वाचासिद्धी प्राप्त झालेली होती. वाचासिद्धी प्राप्त म्हणजे ते जे तोंडातून बोलतील ते सत्य आणि होत होतं, म्हणजे खरं होत होतं. म्हणजे त्यांचा एक अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे की एकदा ते असेच चालले होते. रस्त्याने जात असताना विहीर होते बाजूला, म्हणजे अशीच एक साधारण विहीर होते. तर ते विहिरीमध्ये मुलं पोहत होते. तर मुले पोहत असताना त्यांनी ते पाहितलं आणि ते तिथे जाऊन त्या मुलांना म्हटले की अरे पोरांनो, बाहेर या, ही विहीर पडायला लागलेली आहे, तुम्ही बाहेर या. आणि जसे ते तिथून पुढे निघाले तेव्हा मागे विहिरीत लगेच ढासळले. म्हणजे असं त्यांना वाचासिद्धी प्राप्त होते. असे महान ते संत होते वामनभाऊ महाराज. हे बा इथे आता सर्व दुकाने वगैरे यायला लागलेली आहेत उद्याच्या पुण्यतिथीसाठी. आणि इथे पाहू शकता तुम्ही डाव्या साईडला मंडप उभारलेला आहे, जेथे की कीर्तन वगैरे होणार आहे आज रात्रीचं. हा भव्य असा मंडप तुम्ही पाहत असाल. इथे लाखोने मंडप तर आहे, इथे लाखोने पब्लिक येते, म्हणजे एवढी पब्लिक इथे जमा होते. राजकारणी लोक पण येतात उद्या इथे भेट देण्यासाठी. तर हे आमच्या गावापासून खूप जवळ आहे मित्रांनो. म्हणजे आमच्या गावापासून एक 10-12 किलोमीटर अंतरावरच हे असणार चिंचोली गाव आहे आणि तिथे हे वामनभाऊचं मंदिर आहे. तर आता आम्ही गाडी घेऊन पाहुण्याच्या इथे गाडी मी पार्क करणार आहोत, कारण इथे गाडी लावण्यासाठी कुठे जागा एवढी नाही आहे आणि पोलीस बंदोबस्त असल्यामुळे ते असे कुठे पण गाडी लावून देत नाही आहेत. तर आम्ही चाललेलो आहोत. आमच्या इथे पाहुणे पण आहेत चिंचोली गावामध्ये, तर त्यांच्या तिथे आम्ही गाडी पार्क करणार आहोत. आता आम्ही वामनभाऊ महाराजांच्या मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत, गाभाऱ्यामध्ये. तर हे समोर जे तुम्हाला दिसत आहे ते आहे श्री क्षेत्र गहिनीनाथ महाराज यांचे समाधी मंदिर. तर इथे गहिनीनाथ महाराज यांची समाधी आहे, पाहू शकता तुम्ही. तर ही आहे त्यांची समाधी. इथे छोटीशी तिथे छोटं विठ्ठल रुक्माई यांचं पण मूर्ती आहे पाठीमागे. आणि हे आहे वामनभाऊ महाराज यांचे समाधी मंदिर. इथे संत वामनभाऊ महाराज यांनी समाधी घेतली होती. इथे त्यांची मूर्ती वगैरे बसवण्यात आलेली आहे आणि त्यांचं पूजेची तयारी चालू आहे उद्याची, उद्या पुण्यतिथीची सजावट करण्यासाठी. हे जे देवबाप्पा आहेत ते त्यांची आंघोळ वगैरे स्नान घालून तयारी करत आहेत.
तर तुम्ही वामनभाऊ महाराजांचं दर्शन इथून घेऊ शकता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ जर आवडत असेल मित्रांनो, तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन परत आमच्या घरी खाली चाललेलो आहोत कोतन या गावी आणि उद्या परत आम्ही येणार आहोत. उद्या महाप्रसादाचा पण कार्यक्रम असतो मित्रांनो. पुण्यतिथीचा कीर्तन वगैरे संपल्यानंतर तिथे महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. एक 12-12:30 वाजता दुपारी महाप्रसाद चालू होतो. तर महाप्रसादाला एवढी गर्दी असते मित्रांनो, पण तसं नियोजन पण तिथे केलेलं असतं आहे. आणि हा आहे चिंचोलीचा घाट, जो की हातोला आणि चिंचोलीच्या मध्ये आहे. तर तुम्हाला चिंचोली आणि गहिनीनाथ गडावरती जाण्यासाठी तीन मार्ग आहेत. एक तर इथं हातोला इथून तुम्हाला वरती जावं लागतं किंवा आष्टीवरून जर तुम्ही आले तर तिकडून बीड, सांगवी वगैरे तुम्हाला.